ಕಳೆದ ಮೂರ್ನಾಲ್ಕು ತಿಂಗಳಿಂದ ಸುರಿಯುತ್ತಿರುವ ಭಾರೀ ಮಳೆಗೆ ಜತ್ ಪೂರ್ವ ಭಾಗದ ರೈತರ ಬೆಳೆಗಳೆಲ್ಲ ನೀರಲ್ಲಿ ನಿಂತಿವೆ. ಹೀಗಾಗಿ ರೈತರು ಸಾಕಷ್ಟು ಆತಂಕಕ್ಕೆ ಒಳಗಾಗಿದ್ದಾರೆ. ಮೆಕ್ಕೆಜೋಳ, ತೊಗರಿ, ಸಜ್ಜೆ, ದಾಳಿಂಬೆ ಎಲ್ಲಾ ತರಹದ ಬೆಳೆಗಳು ಅತಿಯಾದ ಮಳೆಯಿಂದ ಹಾಳಾಗಿವೆ. ಹೀಗಾಗಿ ರೈತರ ಮುಖದಲ್ಲಿ ಒಂದು ಕಡೆ ಮಳೆಯಾಗಿದೆ ಅಂತ ಅಂದ್ರೆ ಇನ್ನೊಂದು ಕಡೆ ಬಂದಂತಹ ಬೆಳೆಗಳು ಎಲ್ಲ ಹಾಳಾಗಿ ಹೋಗ್ತಾ ಇವೆ. ಹಾಗಾಗಿ ಆದಷ್ಟು ಬೇಗ ಸರ್ಕಾರದ ವತಿಯಿಂದ ರೈತರ ಜಮೀನಿಗೆ ಭೇಟಿ ಕೊಟ್ಟು ಪಂಚನಾಮೆ ಮಾಡಿ ರೈತರಿಗಾದ ನಷ್ಟವನ್ನ ತೀವ್ರಗತಿಯಲ್ಲಿ ಸರ್ವೆ ಮಾಡಿ ಪರಿಹಾರವನ್ನ ಕೊಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಶಿವಸೇನೆಯ ವತಿಯಿಂದ ಸಂಕ್ ಅಪ್ಪರ್ ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಅವರಿಗೆ ಮನವಿಯನ್ನ ಸಲ್ಲಿಸಲಾಯಿತು. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಯುವಸೇನಾ ವಿಧಾನಸಭಾ ಜತ್ ತಾಲೂಕಾ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದಂತಹ ಪ್ರವೀಣ್ ಅವರಾದಿ, ಶಿವಸೇನೆ ಒಬಿಸಿ ತಾಲೂಕಾ ಪ್ರಮುಖರಾದಂತಹ ಸಂತೋಷ್ ಕುಂಬಾರ್, ಭೀಮರಾವ್ ಪಾಟೀಲ್, ರಮೇಶ್ ಬಿರಾದರ್, ಶಶಿಕಾಂತ್ ಪಾಟೀಲ್, ಸುಮಿತ್ ಚವಾಣ್, ಅಂಕುಶ ಠೋಬರೆ, ಹನುಮಂತ ಜತ್ತಿ ಇನ್ನಿತರರು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು.
आज संख येथे अप्पर तहसीलदार कार्यालय यांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. महाराष्ट्रात जे पूर परिस्थिती आहे, अतिवृष्टी निर्माण झालेली आहे आणि शेतकऱ्यावर फार मोठा भयानक परिस्थिती ओढवलेली आहे. आज आमच्या जत भागातील डाळिंब बागायतदार असू दे, द्राक्ष बागायतदार असू दे, तूर पीक, उडीद, मूग, मका यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतात पाणी साचलेलं आहे आणि प्रत्येक पानगळ पानगळ झालेलं आहे. प्रत्येक पिकांचे मुळ्या कुजवा झालेल्या आहेत. या संदर्भात शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेलं आहे. या नुकसानासंदर्भात शासनाकडून त्वरित पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी ह्या मागणीसाठी आम्ही शिवसेनेच्या वतीनं आज माननीय अप्पर तहसीलदार मॅडम यांना निवेदन देऊन आम्ही त्वरित पंचनामा करण्याची मागणी केलेली आहे आणि शासनाकडून मदत मिळावी म्हणून योग्य ती मदत मिळावी शेतकऱ्यांना ही आम्ही मागणी केलेली आहे. ओला दुष्काळ जाहीर करून योग्य ती मदत शेतकऱ्यांना मिळावे.